New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सावित्रीनगर येथील शिवमंदिराचा पायाभरणी समारंभ भक्तिमय वातावरणात साकारला. युवा नेते इम्रान डफेदार व विजय उर्फ बबलू जावीर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प आकार घेत आहे. समारंभाचे उद्घाटन सानिका राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडले. समारंभाच्या वेळी इम्रान डफेदार व बबलू जावीर यांनी उपस्थित नागरिकांना शिवमंदिराच्या उभारणीसाठी आवश्यक सर्व प्रयत्न करण्यात येईल असे सांगितले. शिवमंदिर लवकरात लवकर पूर्ण करण्याचे वचन त्यांनी दिले. तसेच या मंदिरामुळे स्थानिक समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनात नवा उत्साह आणि जोडणी येईल अशी अपेक्षाही व्यक्त केली. या पायाभरणी समारंभाला भागातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये सचिन हेरवाडे, गणेश हवळ, बसवराज हिप्परगी, इम्रान बडेखताल, बबिता बोंद्रे, पूजा शिंदे, मनीषा हेरवाडे, वंदना बाटुंगे, शकुंतला आमने, भाग्यश्री शिंदे, अरुणा सनदी, सुजाता बगले, मालन शिंदे, शालन ढोले, अलका सदलगे आणि विजया नडगुंदे यांसारखे ज्येष्ठ नागरिक व माता भगिनींसह सहभागी होत्या. समारंभाच्या वेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित सर्व नागरिकांनी एकत्र येऊन शिवमंदिराच्या उभारणीसाठी शुभेच्छा दिल्या आणि एकजुटीचा संदेश दिला. या मंदिराचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण होईल असा विश्वास समारंभात व्यक्त केला गेला.